Gondia शहरात न्यू फ्रेंड गणेश उत्सव मंडळातर्फे मागील तेहतीस वर्षापासून गणपती प्रतिष्ठान करून भव्य मिरवणूक व आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करत असतात. अनंत चतुर्थीच्या चौथ्या दिवशी या सार्वजनिक गणपती बाप्पांना निरोप देण्यात निरोप देताना गोंदिया शहरातील गुरु नानक गेट व नेहरू चौक या ठिकाणी शिवकाशीच्या भव्य व आकर्षण आतिषबाजीचे आयोजन करण्यात आले. यांना बघण्यासाठी गोंदिया शहरातील तसेच गोंदिया शहराच्या आजूबाजूच्या भागातील लोकांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर गर्दी केली. यावेळी विशेष बाब म्हणजे यंदा स्वयंचलित झाकी, भव्य ड्रम आणि डीजे धुमाळ मिरवणुकीत छत्तीसगडची आकर्षक भव्य स्वयंचलित तबकडी, ज्यात भगवान श्रीकृष्णाचा कल्की अवतार, प्रथम पूज्य श्री गणेशजी, मातेच्या प्रेमाने भगवान श्रीराम यांची स्वयंचलित झलक, ओरिसाचे ढोल आणि डीजे धुमाल आणि बँड वादक हे आकर्षकाचे केंद्र ठरले. नागरिकांनी मिरवणूक बघण्यासाठी गोंदिया शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संपूर्ण शोभायात्रेचे सहभव्य आतिषबाजीनंतर रजेगाव घाटावर बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी प्रस्थान करण्यात आले. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.